यानंतर धक्कादायक बातमी आहे. परळीमधून डॉक्टरनं तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी आज परळी बंदची हाक देण्यात आली आहे. परळी शहरात सध्या कडकडीत बंद पाळला जातोय. सकाळपासूनच व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवून या बंदला प्रतिसादही दिलाय. शुक्रवारी परळी शहरात एका क्लिनिकमध्ये तपासणीसाठी गेलेल्या तरुणीचा डॉक्टर यशवंत देशमुख या नराधमानं विनयभंग केला. याच प्रकरणात तरुणीसह तिच्या नातेवाईकांनी परळी पोलीस ठाणे गाठून गुन्हा नोंद करण्याची मागणी केली होती. दरम्यान मोठा जमाव पोलीस ठाण्याबाहेर जमला होता. अखेर पोलिसांनी तपास करून पीडित तरुणीच्या तक्रारीवरून डॉक्टर विरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर डॉक्टरला अटक व्हावी या मागणीसाठी आज परळीमध्ये बंद पुकारण्यात आलाय.
पोलीस स्टेशनला एक महिला तक्रार घेऊन आली होती. त्यांच्या विनयभंग झाल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. महिला ही मागासवर्गीय असल्यामुळे समाजातील मॉब जमा झालेला होता आणि त्यांची तक्रार दाखल होईपर्यंत पोलीस स्टेशनला मॉब होता आणि त्यांची तक्रार दाखल झालेली असून आरोपी अटक करण्याबाबत त्यांची जी काही त्यांची मागणी होती, त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि गुन्हा आता दाखल झालेला आहे. सध्या शांतता.